शेवगाव पोलीस ठाण्याच्या समोर आहे आणि मागच्या आठ जुलै रोजी एक तीनशे शहात्तरची तक्रार या ठिकाणी झाली होती. एका एकोणीस वर्षीय मुलीवर इथून अपहरण करून नेत, म्हणजे अहमदनगर येथून आत्महरण अपहरण करून नेत आळंदीच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जे आहे ते तिच्यावर अन्याय अन्याय अत्याचार करण्यात आलेला होता. आणि या संदर्भामध्ये शिष्टमंडळ म्हणजे वकील आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये भेट देण्यासाठी, विचारपूस करण्यासाठी, तपास कुठपर्यंत आलेला आहे, काय गती आहे हे विचारण्यासाठी आले होते. माझ्यासोबत Ganesh maske आहेत ॲडव्होकेट, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आज तुम्ही पोलिसांची भेट घेतलेली, काय त्यांनी सांगितलं, काय तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आरोपी अटक केली आहेत नाही केली आहेत, काय आश्वासन?
अद्यापर्यंत कुठल्याही आरोपीला अटक झालेली नाही आहे. आज आम्ही पी I साहेबांना भेटलो. पी I साहेबांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे की मी दोन दिवसात आरोपींना अटक करेल म्हणून. पण गुन्हा दाखल झाला सात तारखेला, तेव्हापासून आत्तापर्यंत तपास कुठल्याही पद्धतीने झालेला नव्हता. यापूर्वी तपास करणारे जे पी एस I Lahane साहेब होते त्यांनी तपास चुकीच्या पद्धतीने केला किंवा तपास केलाच नाही असंही म्हणता येईल. आळंदी या ठिकाणी ते स्पॉट पंचनामा करायला आल्यानंतर आरोपींच्या नातेवाईकांना भेटले आणि तपासाचं पुढं काही झालेलं नाही. त्यानंतर ते सुट्टीवर गेले. सुट्टीवर गेल्यानंतर त्यांना मुलीच्या वडिलांनी कॉल केल्यानंतर त्यांना उलटसुलट बोलले आणि सांगितलं की जर तपास तुम्हाला हवा आहे तर तुम्ही स्वतः तपास करा, असं त्यांचं उत्तर होतं. त्या विरोधात आम्ही आज Ahilyanagar जिल्ह्याचे एस पी यांना आज निवेदन दिलं आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी शेवगाव पोलीस स्टेशनला आलो आणि पी I साहेबांना भेटलो. पी I साहेबांना पूर्ण हकीकत सांगितल्यानंतर पी I साहेबांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि चांगल्या पद्धतीने तपास करून लवकरात लवकर आरोपीला अटक करल हे आश्वासन दिलं.
आश्वासन दिलं. मात्र पाथर्डी, शेवगाव पोलीस स्टेशन आणि आळंदी, आळंदीमध्ये तुम्ही गेलेला होतात. आळंदी पोलिसांमध्ये गेल्यानंतर तिथं काही तफावती आढळल्या का तुम्हाला? जसं की काही स्टेटमेंट लिहून घेणं किंवा मग आरोपींना असं सोडून दिलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठेतरी बेकायदेशीर झालं आहे असं वाटतं का? की आरोपींना दोन जे काही आरोपी होते किंवा सोबत असणारे मुलींना घेऊन जाणार, त्यांचं स्टेटमेंट केलेलं नव्हतं, मुलीचं स्टेटमेंट लिहून घेतलं, यामध्ये काही तफावत आहे? कायदे तज्ज्ञ म्हणून तुम्हाला काय सांगता येईल?
ज्या वेळेला मुलीवर अत्याचार झाला आणि तिने एकशे बाराला कॉल करून पोलिसांना बोलवून घेतलं, त्यानंतर पोलिसांनी आळंदी पोलीस स्टेशनला त्या मुलीला नेलं. त्या ठिकाणी नेल्यानंतर तिथल्याच पोलिसांनी खेडकर वगैरे हे काही पोलीस होते त्यांनी ते प्रकरण तिथल्या तिथं मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्हालाही पूर्ण माहिती नव्हती की मुलीवर अत्याचार झाला की नाही. आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी मुलीला विचारलं, आमच्यासमोर विचारलं की तुला कोणाबरोबर जायचं? मुलगी म्हणली माझे वडील आलेत, मला वडिलांबरोबर जायचं आणि पोलिसांनी वडिलांच्या ताब्यात मुलीला दिलं. त्यानंतर शेवगाव येथे आल्यानंतर ज्यावेळेस मुलीच्या वडिलांना तिने सांगितलं की आळंदीमध्ये माझ्यावर असा असा प्रकार घडला होता, त्यानंतर मग या शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आणि जे तपास अधिकारी होते ते तपासासाठी स्पॉट पंचनामा करायला आळंदीला आले. आळंदीला आल्यानंतर आरोपीच्या नातेवाईकांना ते आधी भेटले.
जी.
आरोपीच्या नातेवाईकांना त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि आरोपी तिथून फरार होण्यास ह्याच P S P S I साहेबांनी मदत केलेली आहे.
म्हणजे हे सगळं कुठेतरी बेकायदेशीर होत आहे, आरोपींना वाचवण्यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू आहेत, याबद्दल तुमची काही नाराजी आहे? कोणाला पुढे जाणार आहात तुम्ही? आज तर पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंच आहे, मात्र यावर कुठे जर मुटकुळे साहेबांनी जसं आश्वासन दिलं त्याप्रमाणे तपास जर नाही झाला, आरोपींना दिलेल्या वेळेमध्ये अटक जर नाही झाली तर पुढचं पाऊल काय असेल कायदेशीर पद्धतीने?
अ, आता जर अ, योग्य पद्धतीने जर तपास झाला नाही किंवा आरोपींना अटक जर झाली नाही तर आम्ही कायदेशीर पद्धतीने करणारच आहोत, परंतु आम्ही या ठिकाणी एक मोर्चासुद्धा काढणार आहोत आणि तो मोर्चा फक्त शेवगाव तालुक्यापुरता मर्यादित नसून हा मोर्चा आळंदीतसुद्धा निघणार आहे आणि जोपर्यंत त्या आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर हे मोर्चे निघणार आहेत.
कायदेतज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी कशा झालेल्या आहेत, कुठे कुठे म्हणजे चुका करण्यात आलेल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी या प्रकरणामध्ये? प्रकरण गंभीर असताना सुद्धा कुठेतरी प्रशासनाकडून यंत्रणेकडून काही गोष्टी झालेल्या आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळंदीमध्ये जेव्हा घटना घडली त्याच वेळेला त्या ठिकाणी गुन्हा दाखल होणं गरजेचं होतं. मुलीला अ, पोलिसांनी थोडंसं घाबरवलं आळंदी पोलिसांनी, त्यामुळं मुलगी तिथं बोलायला तयार झाली नव्हती, मुलीची मानसिकताही नव्हती बोलण्याची आणि जो आरोपी मुलगा तिच्याबरोबर असताना त्यालाही त्या ठिकाणी पोलिसांनी आणलं होतं, परंतु ह्याच पोलिसांनी, आळंदी पोलिसांनीच त्या आरोपीला पोलीस स्टेशनमधून पळून जाण्यास मदत केली.
तुम्ही कोर्टामध्ये बाजू मांडणार आहात, पोलिसांची जी काही दिरंगी केली किंवा मग पोलिसांनी आरोपींना पळून जाण्याचा असं तुमचा आरोप आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही न्यायालयात मांडणार आहात का की पाथर्डी पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट न घेता किंवा मग त्याला काहीतरी जाब विचार न घेता, लिहून न घेता सोडून दिलेलं एक कोर्टात मांडणार आहे तुम्ही?
अगदी बरोबर. आळंदी पोलिसांनी जे स्टेटमेंट घेतलं नाही किंवा काही न घेता त्याला पळून जायला मदत केली ते नक्कीच आम्ही कोर्टासमोर आणणार या गोष्टी.
जी, खूप खूप धन्यवाद. तर हे गणेश maske होते ज्या ठिकाणी पीडितेची बाजू त्या ठिकाणी न्यायालयामध्ये मांडतात. येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने जर नाही झाल्या तर मोर्चेसुद्धा काढणार आहोत. एकीकडे आम्ही कायदेशीर लढा तर लढणारच आहोत, मात्र कायदेशीर लढा लढून जर न्याय मिळत नसेल तर रस्त्यावरची लढाईसुद्धा लढण्यासाठी आम्ही तयार आहोत. पाथर्डी शेवगाव पोलीस त्यांनी आता जी काही भेट घेतली, आश्वासन दिलेलं आहे लवकरात लवकर आरोपींना अटक करू असे आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आळंदी पोलिसांनी काय दिरंगाई केली या सगळ्या गोष्टी न्यायालयात मांडणार असून त्यांनी कशा प्रकारच्या चुका केल्यात हे सुद्धा न्यायालयामध्ये सांगितलं जाणार असल्याचं गणेश maske यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम दनवे, Marathi Maharashtra news, Shevgaon.